Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील तिसंगी गावातील श्री केदार काळकाईचा त्रैवार्षिक जत्रोत्सव सोहळा शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता लाट तोडणे व तयार करणे, सकाळी दहा वाजता पारंपरिक पद्धतीने ढोल ताशा वादनासह मिरवणुकीद्वारे लाट मंदिर परिसरात आणणे, सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी सारावरती लाट चढवणे व रात्री दहा वाजता प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या नृत्याचा बहारदार कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय. तर शनिवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजता विविध गावच्या पालख्यांचं आगमन व स्वागत, दुपारी साडेतीन ते साडेचार वाजता पारंपरिक गोटू उचलणे स्पर्धा, सायंकाळी पावणे पाच वाजता देवाचे चौक भरणे, सायंकाळी पाच वाजता जत्रेचा मानबिंदू लाट फिरवणे व सायंकाळी साडेपाच वाजता विविध गावातील पालख्यांना सन्मानपूर्वक निरोप देणे व रात्री दहा वाजता महाप्रसाद समिती तिसंगी पुरस्कृत अभिनेत्री व नृत्यांगना राधिका पाटील असणारा लावण्य चंद्रा या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलंय. रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता लाट उतरवणे व त्यानंतर जत्रोत्सवाची सांगता देखील होणार आहे. तर या श्री केदार काळकाईच्या त्रैवार्षिक जत्रोत्सवाला उपस्थित राहण्याचं आवाहन समस्त तिसंगी ग्रामस्थांनी केलेलं आहे.